मोड आलेल्या कडधान्यांमध्ये बरेचसे प्रोटीन असतात, पण चुकीच्या पद्धतीने शिजवल्यामुळे यातील बरेचसे जीवनसत्व अगदीच नष्ट होतात. त्यामुळेच आज आपण मोड आलेल्या मटकीची सुकी भाजी बनवण्याची अचूक पद्धत पाहणार आहोत, की ज्यामुळे सगळे न्यूट्रिशन तसेच राहतील, त्यामुळे त्याचा आपल्या शरीराला बराचसा फायदा होईल. या पद्धतीने जर तुम्ही मटकीची भाजी केली ना तर सगळे जीवनसत्व तसेच टिकून राहतात. नमस्कार, मी अनुराधा, Anuradha's kitchen Marathi तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. सर्वात प्रथम मटकीला मोड कसे आणायचे ते पाहणार आहोत. इथे मी मोड आलेली मटकी घेतलेली आहे. सकाळी मटकी स्वच्छ धुवून भिजायला घालायची आणि संध्याकाळी ती चाळणीमध्ये निथळायला ठेवायची. त्यानंतर एखादं रिकामं पातेलं घ्यायचं, त्यावर ही चाळण ठेवायची आणि वरून एक कॉटनचा कपडा ठेवायचा आणि रात्रभर झाकून ठेवायचं. या पद्धतीने तुम्ही कुठल्याही कडधान्याला मोड आणू शकता. या पद्धतीने मोड आणल्याने कडधान्य अजिबात चिकट होत नाही, की ज्यामुळे सकाळी याला छान अगदी असे मोड येतात. कडधान्यांना वास येत नाही आणि अगदी छान सुटसुटीत असे मोठे मोठे लांब लांब मोड येतात. अगदी आज सकाळी मटकी भिजत घातली तर उद्या सकाळी आपल्याला मटकीची भाजी तयार मिळते. ज्या मटकीची भाजी बनवायची आहे त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून मटकी साईडला ठेवून देऊ. आता आपण भाजी फोडणी करतोय, त्याकरता 2 मोठे चमचे तेल गरम केलं. त्यानंतर अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं टाकून घेतलं. जिरे मोहरी छान फुलले की लगेच असा ठेचलेला लसूण घालायचा 1 चमचा. याचा स्वाद छान येतो. लसूण थोडासा परतून घेऊ. त्यानंतर काही कढीपत्त्याची पानं आणि पाव चमचा हिंग घालून हे परतून घेऊ. त्यानंतर एक मोठ्या आकाराचा बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. कांद्यासोबतच लगेच आपल्याला यामध्ये मीठ घालायचं आहे. संपूर्ण भाजीसाठी लागेल ना तेवढं मीठ मी आत्ताच घालून घेतलेलं आहे. मीठ घालून कांदा परतल्यामुळे तो पटकन शिजतो. त्यानंतर लगेचच या ठिकाणी बारीक चिरलेली हिरवी मिरची घालून घेणार आहे. कांद्यासोबत मिरची देखील छान परतून घेणार आहे.
कांदा आणि मिरची गुलाबी रंगावर परतले की त्यामध्ये लगेच अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा धनेपूड आणि लगेचच थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून थोडंसं परतून घेणार आहे. फोडणी छान परतली गेली की या ठिकाणी आपल्याला लगेचच आपली मोड आलेली सर्व मटकी टाकायची आहे. अशी ना छान आपल्याला मटकी फोडणीमध्ये परतून घ्यायची आहे, त्यामुळे ना याचा कच्चा वास निघून जातो आणि भाजीसुद्धा छान चवीला होते. बघा, मस्त अशी मी मटकी या ठिकाणी परतून घेतली. आता काय करायचं, गॅस लहान करायचा आणि लहान आचेवरती यावर झाकण ठेवायचं. झाकणामध्ये थोडंसं पाणी ठेवायचं या पद्धतीने आणि फक्त 5 ते 6 मिनिटं मटकी शिजू द्यायची आहे. मटकी शिजायला फारसा वेळ लागत नाही, त्यामुळे झाकण ठेवलं की झाकणाचं पाणी वाफेत तयार होतं आणि मग आतमध्ये आपली मटकी अगदी व्यवस्थित छान शिजते. त्यामुळे झाकणावर पाणी ठेवणं अगदी अत्यावश्यक आहे. बघा, एक 5 ते 6 मिनिटांमध्ये मटकी छान शिजली जाते, फारसा वेळ लागत नाही, कारण अगदी ते लहान दाणे असतात. त्याचबरोबर आपण अजिबात सुद्धा पाणी घातलेलं नाही आहे. त्याचबरोबर आपण अजिबात पाणी घातलेलं नाही आहे तरीसुद्धा तळाशी अजिबात मटकी करपली नाही, कारण आपण झाकणावर पाणी ठेवलं होतं. झाकणावर पाणी ठेवल्याने आतल्या आत वाफ तयार होते, त्यामुळे भाजी व्यवस्थित शिजते. आता जर तुम्हाला या ठिकाणी काही मसाले घालायचे असतील तर तुम्ही मसाले घालू शकता, जसं की लाल तिखट, गरम मसाला. पण मी या ठिकाणी कुठलाही मसाला घालणार नाही आहे, मी आहे अशीच भाजी ठेवणार आहे. जर तुम्हाला टोमॅटो घालायचा असेल तर तुम्ही टोमॅटोसुद्धा या ठिकाणी घालू शकता. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी अधिक प्रमाण करून मसाले घातले तरी चालेल. मी या ठिकाणी बारीक चिरलेली कोथिंबीर घातली आहे. आता हे एक वेळ मिक्स करून घेऊ. सुरुवातीलाच जर टोमॅटो घातला तर भाजी शिजायला बराचसा वेळ लागतो. कुठलंही कडधान्य शिजवताना त्यामध्ये जर आंबटपणा आधीच असेल तर मात्र भाजी शिजते, पण फार वेळ लागतो आणि अगदीच मौसूद अशी भाजी शिजत नाही. त्यामुळे कडधान्याच्या भाजीत टोमॅटो शेवटी घालायचा. या पद्धतीने जर तुम्ही रोजच्यासाठी भाजी बनवली किंवा डब्यासाठी भाजी बनवली ना, तर भाजी अगदी छान होते. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही यामध्ये अर्धा लिंबा एवढा गुळाचा खडा घालू शकता किंवा नाही घातलात तरी चालेल. आता बघा, आपली भाजी बनवून तयार झाली आहे. या पद्धतीने भाजी शिजवल्यामुळे भाजीतील सगळे न्यूट्रिशन तसेच राहिलेत. आपण काय करतो, भाजी शिजायला बराचसा वेळ लावतो, त्यामुळे भाजीतील बरेचसे न्यूट्रिशन वाफेसोबत निघून जातात. आपली ही भाजी बनवून तयार झालेली आहे. तुम्हाला ही भाजी शिजवण्याची पद्धत कशी वाटली हे कमेंट करून मला जरूर कळवा. तुम्ही सुद्धा या पद्धतीने मटकीची भाजी जरूर ट्राय करून पहा आणि तुमचा अनुभव माझ्यासोबत शेअर करा. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज एक लाईक करा, तुमच्या मैत्रिणी आणि नातेवाईकांना शेअर करा. पुन्हा लवकरच भेटूयात, तोपर्यंत धन्यवाद.